माफ करा, थोडंसं लाईट गेलेत आमच्याकडे, तर अचानक मध्ये जरा खंड पडला असेल थोडासा बोलण्यात. निशांत, आवाज येतोय बरोबर?
येतोय येतोय.
हां, तर गुरुजी म्हणायचे की animals don't work, so they are not bored. So आणि आपल्या पण त्यांनी काही कृतींवर उदाहरण दिलं गुरुजींनी की do you really get bored to brush your teeth daily? कारण त्या कारण वर्क म्हणून घेत नाही आपल्या त्या आंघोळणी. मला माझ्या मते ते बहुतांशी त्या आंघोळणी सवय म्हणून पडले.
बरोबर.
तर एक तर सवय म्हणजे आपलं अनकॉन्शियस किंवा ऑटोमॅटिक बिहेवियर होऊन जातं असं असू शकतं, की नाही? किंवा दुसरा भाग म्हणजे आपलं एखादं टास्क जर डिफिकल्ट असेल थोडंसं, मी जसं म्हटलं की अमुक अमुक नवीन धंद्याचा विचार, मी जर माझं इंटरनेट कनेक्शन स्लो आहे त्यामुळे माझा व्हिडिओ जरा बंद करतोय, तर कधी कधी असं होऊ शकतं की अकृती जी आहे, समजा एखादी मला आयडिया डोक्यात आणि त्याच्यानुसार काम करायला लागलो, हे बंद करणं हे खूप अवघड आहे, कारण माझ्या ते खूप वर्षानुवर्ष उद्योजक म्हणून भिनलेलं बिहेवियर आहे, बरोबर आहे. किंवा जाणीवपूर्वक दुसरी एखादी कृती करणं की म्युच्युअल फंडचं लिक्विड फंडचं अकाउंट सुरू करणे आणि त्याला SIP लावून घेणे, STP लावून घेणे, हे थोडं टास्क असू शकतं माझ्याकरता, बरोबर ना? तर याच्याकरता जाणीवपूर्वक कृती करताना ज्याची मला सवयच नाहीये त्या गोष्टी करणं मला मोठं टास्क असतं हे. तर टास्क करताना थोडासा गेमिफिकेशनचा जर भाग आपल्याला आणता आला त्याच्यामध्ये तर आपल्याला जरा बरं वाटेल. गेमिफिकेशन म्हणजे थोडंसं त्याचा खेळ असा थोडासा आपण आणता आला, इंटरेस्टिंग करता आला ते, तर ते आपल्या करता येईल. त्याच्याकरता आपण तसं करायला पाहिजे. म्हणून त्यांनी जे सांगितलंय, कोणी आपल्या मॅडमने सांगितलं की काही गोष्टी त्यांनी सांगितल्यात ना, कसं कसं रंजक करता येईल ते आपण थोडंसं बघायला पाहिजे. म्हणून मग ते मग इकडे अँबियन्स वगैरे सगळा प्रकार येतो, आहे की नाही, की आपल्या कामाला बसताना चांगली कामाची जागा का असणं, की तिकडे गेल्यानंतर आपण ते काम करायला प्रवृत्त होतो आणि हळूहळू आपल्या कामाची सवय लागते. एखाद वेळेस तर बरोबर असं होऊ शकतं की तशा पद्धती तशाच याच्यात मी काम करेन, पण पुढचा आपण गोल असा ठेवू शकतो की आता कामाची सवय लागली आहे, परंतु आता इरिस्पेक्टिव्ह ऑफ the ambience मला ते काम करता येईल का, अशी पण हळूहळू मला सवय लावता येऊ शकते, करता येते. कारण अनेक गोष्टी आपण अशा अंगी भिनवलेल्या आहेत. मला आता माझ्या पर्टिक्युलर बाबतीत म्हणशील ना, तर मला पूर्वी स्विच ऑन स्विच ऑफ व्हायला वेळ लागायचा, म्हणजे हे काम थांबवलं आणि दुसरं केलं. आता मला तसं नाही, काहीच वेळ लागत नाही. हे का म्हणजे पटकन मी कॉम्प्युटर बंद करून पटकन घरातलं एखादं काम पण करायला घेतो, मग नंतर दुसरं एखादं काम करू शकतो, पटकन बँकेचं काम केलं, हे करता येतं मला. पण तरी सुद्धा काही काही बाबतीमध्ये मी अजून खूप स्ट्रगल करतोय निशांत.
हे अपेक्षित आहे असं मला वाटतंय. तर तुला काय, तुझ्या ह्याच्याबद्दल काय टेक आहे सांग जरा.
माझं मत सर हे म्हणजे सगळेच जण ह्याच्यातून जातात आणि कोण कसं आपापल्या पद्धतीने कुठल्या आयुष्याच्या टप्प्यावरती ते सिरियसली घेतो की मागे मी एका ह्याच्यावरती म्हटलं होतं, तो बेताब चित्रपटातला एक डायलॉग आहे, खाना है तो यही खाना है, नाही खाना है तो यही खाना है. माझं असं एक थोडंसं मत राहिलेलं आहे की चॉईस असलं ना की आपण बिथरतो, चॉईस नसलं ना की आपण झक मारून करतो. माझ्या बाबतीत तसं झालं. मी घरातून बाहेर पडलो तेव्हा मला चॉईस नव्हती, so I had to continue with it. आणि थोडंसं ह्याला सिमिलर स्नोबॉल इफेक्ट म्हणून इन्व्हेस्टिंग टर्म्स मध्ये म्हटलं जातं. वॉरन बफेने म्हटलंय की बर्फाचा डोंगर आहे आणि तुम्ही तो बॉल स्लो रोल केला की तो हळूहळू गडगड खाली येणार आहे आणि खाली येताना त्याला तो बर्फ चिकटणार आहे आणि तो हळूहळू मोठा होणार आहे. या सगळ्यामध्ये म्हणजे मला काय झाल्यापेक्षा एक गोष्ट आधी नमूद करायला लागेल की जेव्हा जेव्हा आपल्याला वाटतं, डॉमिनो इफेक्टचं मतितार्थ एवढंच आहे की स्टार्ट स्मॉल. आपल्याला वाटतं की हे डिफिकल्ट आहे कारण आपण तो एकदम तो फायनल त्याचं रूप आपल्या डोळ्यासमोर असतो. तर त्यांनी जे सांगितलंय ते start small and be consistent. 2,500 रुपयाची SIP 2007ला and be consistent and then you would see. तर अशक्य आणि शक्य किंवा हे करायचं कसं हा जो आपण प्रश्न पहिल्यांदा मांडला आणि डिस्कस करतोय, तर त्याचं उत्तर त्यांनी दिलं start small but stay consistent. आणि मग हळूहळू तुम्हाला त्याच्यामध्ये रुची निर्माण होते. मग कधी कधी आपल्या सगळ्याच्या मुळाशी काय असतं की मोटिवेशन नाही. तर माझ्यासाठी मोटिवेशन की मी काहीतरी माझा इफेक्ट दिसतोय, मी जे हळूहळू करतोय त्याचं, आणि त्याला वेळ लागतो. आणि हे सगळे स्लो कंपाऊंडिंगचेच विषय आहेत. सवय म्हणा, फायनान्समध्ये म्हणा किंवा अजून कुठल्या गोष्टींमध्ये. मस्करीत म्हणजे माझी आई लहानपणी मला सांगायची की चांगलं शिकायलाच वेळ लागतो. तर I could now relate that की मी तो एक सिंगल पफ सिगरेटचा अवॉइड केलाय, बारमध्ये जाऊन <laughs> एक पॅक अवॉइड केलाय, अँड that helps असं. तर चांगल्या गोष्टींना वेळ लागतो, त्या हळूहळूच होतात, पण त्याचं उत्तर एवढंच आहे, start small and stay consistent.
Hello, मध्येच आमच्या लाईट नाही आहे ना, त्यामुळे ते नेट मध्येच ड्रॉप होते.
कळलं? हो.
निशांत, लाईट नाही ना, त्यामुळे मध्येच ते नेट जाते येते, ते मोबाईलवर कोणी फोन केला की ते जाते, असं होतं.
सो हो हो हरकत नाही. कळलं कळलं कळलं. तर स्टार्ट स्मॉल हा प्रकार आहे.
फोन केला की होतं.
आणि आता मी ते माझ्या मते म्हणजे असं नाही, एक उदाहरण म्हणून सांगतो की मी मी मांस मच्छी खाणं सोडलं अचानक 10वीत असताना आणि त्याचा ट्रिगर पॉईंट हा होता की मी अथर्वशीर्ष शिकवत होतो आणि मला तो श्रावण महिन्यात खाऊ नको असं सांगितलं होतं. आणि तेव्हा सर जर कोणी सांगितलं असं की तू हे लाईफ टाईमसाठी तुला ड्रॉप करायचंय वगैरे, तर मी 200% नाही केलं. तर मी हार्डकोर नॉन व्हेजिटेरियन होतो. पण अजून एक महिना करून बघूया, अजून एक महिना करून बघूया, एक वर्ष झालं, 2 वर्ष, 20 वर्ष, 25 वर्ष. तर हे मी माझ्यावरती टेस्टिफाय केलंय. त्यामुळे काही गोष्टी आता माझ्यासाठी मीच स्वतः उदाहरण म्हणून आहे, म्हणून कदाचित मी जरा अजून रिगरसली माझ्या व्यावसायिक म्हणून जे ज्या गोष्टी नाही आहेत त्या बदल घडवण्यासाठी मी तेवढा थोडासा आग्रही असतो स्वतःमध्ये. कधी कधी एक्स्ट्रीम लेवलला जाऊन मी असंही केलंय की मी स्वतःला शिक्षा घेतलंय त्याची, कारण मग तो सिरियसनेस येत नाही आणि कळतंय ना की हे तुझ्याकडे नव्हतंच, याची तुला अक्कलच नव्हती आणि हे असलं असतं तर तुझे इतके पैसे बनले असते, तुला काम मिळालं असतं आणि हे ते. आणि काम नसण्याची जी अवस्था मी अनुभवली लहानपणापासून की मॅन्युफॅक्चरिंग मध्ये असंच असतं की आलं तर एकदम, नाहीतर 2-2 4-4 महिने काम नाही. आणि मग आमच्या इथे जसं म्हणजे माझेच उदाहरण सांगतोय की दर शनिवारी खर्ची द्यायचा असा प्रकार असतो, तर मी कधीतरी 5-7 हजार रुपये शनिवारी वाटायचो, पण मी 2,000 रुपये घरी घेऊन जातो. तर त्याचा जो हॉन्टनेस असतो ना, ते घाबरवतं की अरे यार, आपल्याकडे काम नाही, Setup घेऊन बसलो आहोत आपण, रोजचा खर्च वाढतोय, आठवड्याचे 1500 रुपये चहावाल्याला द्यायला जीवावरती येतंय, हे ते वगैरे.
Haunted.
आणि मग तुम्हाला एक्सटर्नल वर्ल्ड तुम्हाला शिकवतो ना, ज्यांच्यासाठी काम करायचं ते म्हणायचे तू ह्या आठवड्यात काय माल बनवला, त्याचे पैसे घेऊन जा, अधिकचे पैसे नाही. आणि ती ती जी सगळी जी फिलिंग आहे ना, ती एकदम लहान वयात मी अनुभवली 19-20व्या वर्षी. सो मग त्या लेवलला स्वतःला जायला द्यायचं नाही. इन्व्हेस्टिंग त्याच्यातून सुरू झालं की काहीतरी कुशन पाहिजे, कारण ही अस्थिरता कधीतरी आपल्याला रसातळाला घेऊन जाऊ शकते.
Correct. That is what we discussed in the initial.
हा, Exactly. तर ते म्हणजे आता आणि ते मला आज खरं तर म्हणजे 17 वर्षानंतर तो तो कुशन आहे माझ्यासाठी की मी रस्त्यावरती नाही किंवा मला मी म्हटलं असं मी फेल झालो ऍज अ एंटरप्रिनर म्हणून I can go back to job.
Yes.
पण मग हा सोकॉल्ड जो मी कॉर्पस क्रिएट करतोय तो मी म्हटलं माझ्या मुलाला as a base line head start म्हणतो ना आपण. माझ्या बाबतीत किंवा बऱ्याच जणांच्या बाबतीत असं असतं की चणे आहेत पण दात नाही आणि दात आहेत पण चणे नाही सिच्युएशन असते. माणसं आहेत पण काम नाही, काम आहे पण माणसं नाही आहेत आणि इनडायरेक्ट लॉस.
बरोबर.
आणि समजा मला काम करायची म्हणजे बिझनेसमध्ये एक बेसिक इंटरेस्ट पहिल्या 2 वर्षानंतर क्रिएट झाला पण होता, पण ते जे विशियस सायकल होतं हे रोजचं काम नसण्यामुळे, त्यामुळे वर्षभर काम करून पण आपण तिकडेच आहोत हे जाणवत राहिलं. मग ह्याला हॅक काय? तर ह्याला हॅक म्हणजे पहिलं तर काहीतरी एक बेसिक कुशन तयार करणे आणि मग अशा सिच्युएशनसाठी रोज तुम्ही शिकून काहीतरी काम जोडणे. आता कामं अशी मिळत राहिली असती तर काय घ्या, पण तसं नसतं. तर ते ती जी हंटिंग प्रोसेस मी एक्सपिरियन्स केली आहे व्हेरी अर्ली बिगिनिंग. आणि मग मी त्याच्यावरती जरा जे काय त्या त्यावेळी माझ्या कपॅसिटीमध्ये जे होतं ते मी करायला सुरुवात केली. पण मला 2016 पर्यंत सर, म्हणजे मी व्हेरी ऑनेस्टली सांगतोय की इन्व्हेस्टमेंट आणि तेव्हा तर माझं एवढंच की मला 2013 साली नोकरीला, 7 साली नोकरीला लागलो मी, मला 1,80,000 वार्षिक पगार होता. माझं उत्पन्न इन्कम टॅक्स लेवलपेक्षा 30,000 रुपये जास्त होतं. त्याची इन्व्हेस्टमेंट नाही दाखवली असती तर मी 10% टॅक्स स्लॅब मध्ये गेलो असतो, माझे 3,000 रुपये कापले गेले असते. म्हणून ती मी <laughs> रिव्हर्स इंजिनिअरिंग मध्ये मी ते इन्व्हेस्टमेंट सुरू केली होती टॅक्स सेव्हिंग फंड. तर 7 ते 16, 10 वर्षानंतर मी नोकरी सोडली, तेव्हा मी ऍक्च्युली ते रिअलाइज केलं की अरे माझी 17-18% संपत्ती कंपाऊंड झाली आहे आणि mutual fund could be a real game changing किंवा वेल्थ क्रिएटिंग व्हेकल होऊ शकतं. आणि त्याच्यानंतर मी अजून सिरियस झालो. तर हा मूर्खपणा प्रत्येकाच्या वाट्याला येतो, प्रत्येक माणूस करतो सुद्धा. फक्त तुमच्या कपॅसिटीमध्ये जे जे काही छोटंसं तुम्ही करू शकता त्याची त्या त्या वेळेला. अजून एक प्रकार आपण डिस्कस केला की 60त आल्यानंतर कदाचित असं वाटतं की अरे आता वेळ नाही होत, पण तसं नाहीये. माझ्या वडिलांनी व्यवसायाचे नुकसान केलेलं, ते जे त्यांचे निर्णय चुकलेले ते मी जर बघितले आणि तेव्हा जे त्यांच्याकडे पैसे होते तर ते असेच कंपाऊंड होऊन किती झाले असते. तर मीही वयाच्या 27व्या वर्षी सुरू करताना असं वाटून घ्यायला हवं होतं का की अरे वेळ नाही आता. तर तसं नाही, समजत नाही तोपर्यंत ठीक आहे, समजल्यानंतर न करणं हा गुन्हा होऊ शकतो. तर तिकडे माणसाने थोडं सिरियस व्हायला. सो सवयीचा भाग आहे आणि स्टार्ट स्मॉल हाच Domino Effect मधला ऍक्च्युअल त्याच्यातला मतितार्थ आहे.
एनिवे, म्हणजे हे इन्व्हेस्टिंग तर झालंच झालं, पण कुठलीही गोष्ट तुम्ही जर नवीन करताय आणि जर आपल्याला ते अंघोळणी पाडायचंय, ती सवय आपल्याला, कृती किंवा अकृती काही, तर तुम्हाला ते एक सवय म्हणजे रिॲक्ट न होणं ही पण एक सवय आहे.
हो, बिंग पॅसिव्ह.
रिॲक्ट न होणं. तर आपण तुला मी काल म्हटलं तसं डॉक्टर रत्नपारखी म्हणून आमचे एक NLPच्या ग्रुपवरती एक डॉक्टर आहेत, सिनियर आहेत, तर त्यांच्याकडे गेल्या वर्षी मी एप्रिल मे मध्ये लाईफ केअर वर्कशॉप म्हणून एक केलं होतं, ऑनलाईन केलं होतं.
हो हो. ओके.
पण खूप योगप्रवर्तक असे वेगळे विचार आहेत त्यांचे थोडेसे.
ओके.
तर ते पण आपण थोडं थोडं बोलूया की त्याचा सुद्धा कधी रेफरन्स आपल्याला पटकन मिळेल की म्हणजे चेंज करायचं म्हणजे काय करायचं, रिस्पॉन्स चेंज करायचं म्हणजे काय करायचं, कसं करायचं, आतमधनं काय काय बदलायचं, किंवा त्यात मेडिटेशन किंवा हे टूल्स कशी खरोखर उपयोगी पडतील. तर हे पण आपण पिरियडिकली बोलत राहूया, म्हणजे आपल्याला त्याचा निश्चितपणे फायदा होईल, है ना.
बरोबर. हो हो हो.
तर I think we should stop today.
हो हो.
आपण काय राहिलं बोलायचं काय नाही ना?
चालेल ना. नाही नाही, काहीच नाही. हो.
हां, आणि मित्रांनो जरूर लिंक खालती डिस्क्रिप्शन बघा.
हम्म,
डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला प्लेलिस्टची पण लिंक मिळेल याच व्हिडिओची.
हम्म, हम्म.
आमची ही जी सिरीज आहे पॉडकास्टची, मला वाटतं 24वा पॉडकास्ट असेल हे.
24-25 असेल, काहीतरी असेल, what ever. हां, तर तुम्हाला आधीचे पण पॉडकास्ट मिळतील आणि अशीच असतात. So we are not frill oriented, आम्ही माणसं नाही आहोत, तर कंटेंट ओरिएंटेड जास्ती आहोत. त्यामुळे तुम्ही जरूर हे पहा. तुम्हाला काय वाटलं विषयावरती, तुम्हाला काही विषय, तुमच्याकडे विशेष विषय असेल असाच काही स्टडी बेस्ड काही वेगळा उद्योजकतेच्या विषयी, तर तुम्ही जरूर कॉन्टॅक्ट करा.
जरूर करू. हं, हं,
आमच्या कॉन्टॅक्ट डिटेल्स पण खालती त्याच्यामध्ये मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिसतीलच.
हं,
फेसबुकचं पेज जे आहे ते फ्री आहे, त्याच्यावरती डिस्कशन्स फार नसतात, परंतु you can come and just participate. आणि तुम्हाला जर व्हॉट्सॲपचं सदस्यत्व हवं असेल तर आमच्याकडे 3540 रुपये फी आहे. त्याचं कारण फक्त एवढंच की निवडक लोकांची संगत, सिलेक्टिव्ह, हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा.
हं,
म्हणजे गर्दी नाही ते दर्दी मिळतील तुम्हाला. असो, तर आपण या आठवड्याला संपूया.
हं.
तर thank you so much.
चालेल.
Let's stay connected.
Thank you. Thank you. Okay.